हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? माझ्या मयुरी सावंत ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही कशा, झालं का तुमचं सगळ्यांचा नाश्ता वगैरे? नक्कीच सांगा. आमचा नाश्ता चालू आहे बघा इकडं. पिल्लू आज म्हणलं काय करावं, तर आज पोहे बनवले नाश्त्याला. हे बघा, आत्ताच झाले खाऊन पोहे. आणि पोह्यांसाठी आणली होती शेव बघा. बरं का, पिल्लू खात बसले, थोडीशी शेव राहिली तर पिल्लू खात बसते. तर पिल्लूला दूध देते. बघा, दूध पाजलं घेतलेलं दूध पण पियेना पिल्लू. आणि आता जायचे संभवला क्लासला सोडायचे बघा. ही बघा खातेवेळी कशी नाटकं करते, बघितलं का पिल्लू? पिल्लू कशी नाटकं करते खाताना बघा. व्यवस्थित खात पण नाही आहे पिल्लू तर. आणि मोबाईल ना हातात पकडायला लय त्रास होते, तर म्हटलं बघूया स्टँड घ्यायचं, पण अजून काय हे नाही ठरलं नाही. स्टँड घ्यायचं चाललं आहे माझं मोबाईलचं, बघूया. कारण की मोबाईल असं हातात पकडून पकडून खूप हात दुखतात. म्हटलं चला एक ब्लॉग टाकावं. आता संभवला क्लासला सोडायचं, त्याच्यानंतर मग परत 12 वाजता परत शाळेत सोडायचं. त्याला म्हटलं आज नको जाऊ म्हणून. पाऊस पण भरपूर आहे बघा, पाऊस, चक्रीवारा आणि पाऊस चालूच आहे आमच्याकडं सतत. इधर बाळा, दूध हे पिऊन घे, दूध पिऊन घे ना संभव, दूध पिऊन घे बाळा. घे पिऊन, तिला नको आहे ना. बघा तसंच राडा पडलाय किचनवर. म्हटलं आता संभवला ट्युशनला सोडून यावं आणि मग म्हटलं सगळं आवरावं. पाऊस पण चालू आहे बघा, खिडकीतनं दिसत असेल आमचे पाऊस बघा, पाऊस चालू आहे बघा, पाऊस पण चालू आहे. हे असं दररोजच बघा चालू आहे पावसाचं. नको वाटतंय मला तर, वैताग येतो. त्या पिलूला घेऊन जायचं शाळेत सोडायला, पण अजून नको वाटतंय मला, माहिती आहे का. काल पण आम्ही पूर्ण भिजलो. काल संध्याकाळी 5 वाजता असलं ब्रिजवरती एवढा पाऊस, चक्रीवारा पाऊस वगैरे, पूर्ण पिल्लू पण भिजली आणि मी पण भिजली बघा पूर्ण. नेमकं शाळा सुटायच्या वेळेसच पाऊस. आणि आता हा बघा शाळेत निघालाय जायला, क्लासला निघालाय. आणि पिल्लू बघा कशी खात बसले शेवया. हे बघा कशी स्वतःच्या हाताने पाणी बिणी पिते, बघितलं का? अंगावर ओतून घेते पाणी, उचलते, उचल शेवया पिल्लू. संभव शेव खाते, शेवया नाही खात, शेव खाते, शेव खाते, खाऊन टाक, शेव खाते पिल्लू. मुंग्या येतील अजून त्याला बरं का. धर संभव, खाऊन टाकते, खा खा धर, ते घे, तेव्हा जमा केलं एक ठिकाण. पिल्लू उठ बाळा, तर बघा, असं सकाळ सकाळ गडबड गडबड सगळी असते चालू माझी. काय करायचं सांगा बरं. जे आलंय आपल्या नशिबाला ते काढायचे, नशीब भोगायचं. असं पण नाही ना की कोणतरी शाळेत सोडल त्याला, काय करल, तसं पण नाही बघा मित्रांनो. एकाच ठिकाणी सगळ्या ठिकाणी नाचायचं पोरांना घेऊन घेऊन नुसतं नको वाटतं.
जाऊ मी.
थांब, पाऊस बघ,
उशीर होतो.
चक्रीवारा. म्हणून तुला म्हटलं आज नको जाऊ शाळेत. वारा पण भरपूर आहे आज, वाराच भरपूर आहे, वारा आणि पाऊसच चालू आहे सारखा बघा. म्हणून याला म्हटलं आजचा दिवस नको जाऊ शाळेत. आणि ज्यावेळेस पाऊस असतो ना त्यावेळेस सुट्टी देत नाहीत शाळेत बरं का, आणि ज्यावेळेस पाऊस नसतो ना त्यावेळेस सुट्टी देतात. चल तिचे हात पुस जरा. काहीच नाही बघा किचनमध्ये स्वयंपाक तसंच आहे, फक्त पोहे बनवले. बघा पाऊस कसला चालू आहे, लय जोरात पाऊस चालू आहे. आणि काय कामं नाही झाले बरं का. मग दाखवते पाऊस बघा किती चालू आहे, बघितलं का पाऊस चालू आहे, वारा पण आहे आणि पाऊस पण आहे. वारा आहे, पाऊस आहे, कसं बघा कसं जायचं सांगा बरं शाळेत सोडायला. म्हणून शंभूला म्हटलं नको जाऊ म्हटलं, कारण की जाताना पूर्ण भिजायला होते. बाळाच्या आतमध्ये तयार पण झाला तो बरं का. आणि आता ह्याला ट्युशनला सोडल्यानंतर माझी कामं मला आवरायची. ती पाण्यात गेली, बाहेर गेली ती पडली असती आता. ही एक पिलूला घेऊन कामं करायची म्हणजे पिलू एवढा त्रास देते ना विचारायचं नाही. लय पिलूचा ताप आहे बघा बरं का. तुमचं काय चाललंय नक्कीच सांगा. आणि मी आपली सांगायची गोष्ट राहते ती विसरूनच जाते मेन म्हणजे, काय सांगावं काय कळत नाही आणि काय बोलावं काय कळत नाही बघा ब्लॉगमध्ये. तू रुमाल घेतला का? दुसरा रुमाल घेतला का तू? केस विंचर की मग घड्याळ घाल के. त्या पोरांचं असं आहे, सगळी आठवण करून द्यावी लागते. आणि वारा बघा कसलं सुटलंय, कसलं वारा बाबा. थांब थोडा वेळ, वारा निघून जाऊ दे मग जा जा ट्युशनला. वारा बघ ना कसलं आहे, ते छत्री तरी राहते का सांगा बरं मित्रांनो. बघा हाय बघ, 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 ना. अरे लाव पटकन घरात घुसल ना वारा, बघ कसं डेंजर आहे. आणि म्हणून शाळेत नको जाऊ म्हटलं तुला मी. बघा मित्रांनो एवढा डेंजर बाबा वारा आहे, चक्रीवादळ. तुम्हाला वाटतंय बघा खूप खूप म्हणजे त्यांनी आज सुट्टी द्यायला पाहिजे होती मेन म्हणजे शाळेला, तर सुट्टी नाही दिली आहे. खूप असं चक्रीवादळ बघा, झाडं बिडं कसले हे होतं बघा, तुम्हीच बघा, दिसतात का तुम्हाला? खूप असं चक्रीवादळ चालू आहे.
एवढा डेंजर आहे. शाळेत कोण सोडणार पण नाही बघा, इतकं हे. मला उठ इथनं, उठ जरा, उठ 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 मधनं. ती एक ऐकत नाही, मध्येच पायाखाली येऊन बसते ही पिलू तर ना, पायाखाली येऊन बसते. बघा तुम्हाला कसं दाखवू सांगा बाबा. आता घरात पाणी येतं सगळं बरं का. एवढा वादळ सुटलाय, चक्रीवारा आणि पाऊस दोन्ही पण आहे. म्हणजे 2 दिवस खरं म्हणाल तर चक्रीवादळ चालू आहे. ही बघा, ही ना ही एवढी घाबरते ना पोरगी तर. हे राहू दे राहू दे, ती घाबरते, लय घाबरते बघा. वारा पाऊस आला ना जोरात, असं चक्रीवारा आणि असं गरजायला लागला ना तर लय पिलू घाबरते बरं का. आता बघा ना, हे बघा कुठं जाऊन बसले बघितला पिलू. हे बघा पिलू कुठे जाऊन बसले. थांब दाखव रे तिकडून कॅमेरा, दिसते का? हे बघा कुठे जाऊन बसले पिलू बघा, बघितलं का? एवढी घाबरते. हां, आणि वारा बघा कसं चालू आहे, बघितलं का? हे बघा वारा आता कमी आलाय बघा. हे बघा कसला चक्री वारा चालू आहे. वारा एकदम पाऊस बी जोरात आहे बघा. हे बघा, म्हणून पिल्लं म्हटलं नको जाऊ शाळेत आज, कारण वारा बिरा चालू आहे भरपूर, म्हणून म्हटलं नको जाऊ. बघा कसं चालू आहे, बघितलं का? ऐकत नाही. आणि ही पण घाबरली, ही पण खाली जाऊन बसली, <laughs> पायात जाऊन बसले माझ्या, कारण की खूप भीती ती. वारा वगैरे आला ना की खूप भीती आणि अवघड आहे बघा पावसाचं तर, काय करायचं. आणि ह्याला शाळेत पण सोडायचे आता, ट्युशनला सोडून मग शाळेत सोडायचं. आणि आज काहीच नाही स्वयंपाक झाला आज ना, उठू वाटत नव्हतं आज ना, एवढा कंटाळा आला मला की म्हणलं जाऊ दे बाबा, नाही उठायचं म्हणून आज, कारण की 2-3 दिवस बरंच वाटत नव्हतं मला, सर्दी वगैरे झाली होती मग. आणि आज उठायलाच होत नव्हतं, तरी म्हटलं ह्याला जाऊ. मी म्हणत होती नको जाऊ, मला पण जरा बँकेत जायचं होतं, मोबाईलचा हप्ता पण भरायचा आहे. म्हटलं जाऊ आपलं. बघा आज पाऊस कसा आहे बघितलं का, जाऊ पण देणार नाही मोबाईलचा हप्ता भरायला. पिल्लूला घेऊन जायचं म्हटल्यावरती अजूनच अवघड आहे, काय करायचं. आता सोडते ह्याला ट्युशनला नेऊन पहिली. आता ट्युशनचा टायमिंग आहे 10 वाजता बरं का. तर वाजले बघा किती मित्रांनो. पावसासाठी थांबले मी, ह्याला सोडून येते आणि मग माझं कामं आवरते आणि मग परत तेवढाच टायमिंग होतो कामं, हिला ट्युशनला सोडून येते, परत माझा टायमिंग होतो परत बरं का इकडे जायचं.
आपलं शाळेत सोडायचं. परत शाळेत सोडून आले की परत रुटीन चालू असतं. हा बघा, इथं कसलं झाड आहे म्हणाल तर हा माझा मनी प्लांट झाड आहे. पुण्याला होतं तेव्हा खूप मोठा झाड झालेला बरं का, आणि आता छोटाच आहे, पण खूप म्हणजे खूप प्रेम करते बरं का मी माझ्या झाडावरती. मला झाड लय आवडतं मनी प्लांटचं. त्याच्यामध्ये एक छोटीशी पानफुटी आणून लावली अजून, म्हटलं दुसऱ्या ठिकाणी लावावी. पण हा बघा मनी प्लांटचं झाड खूप छान असं आलं आहे, घरीच लावलं आहे मी कुंडीत. असं छान असं फुललं आहे मस्तपैकी, खूप छान फुललं आहे. तर चला, तुमचं काय आहे ते नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, वाईट कमेंट पण भरपूर येतात हो. वाईट कमेंट, एवढ्या वाईट कमेंटवाल्याने एवढा त्रास दिला आहे ना मला खूप खूप. आणि कालपासून तर खूपच त्रास दिला आहे वाईट कमेंट. कोण लांबची कोण नाही आहे, जवळचीच कोणतरी आहे, ते पण मला माहिती आहे. जवळचीच लोकं त्रास देत आहेत. त्यांनीच फेक आयडिया घेऊन यायला लागलेत. पण माझं काहीच हे होणार नाही बरं का. कोणी आलं समोर बाथरूमचा दरवाजा लावून घे जा, आदळतं तुमची वाऱ्याने. फेक माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला यायचं ना तर बाबांना फेक आयडीवाले नाही आहे. फेक आयडीवाले नेण्यापेक्षा ओरिजिनल आयडीने या की. तुम्हाला काय बोलायचं ओरिजिनल ह्याच्याने बोला की. हां, असं येऊन काय उपयोग आहे? काय होणार आहे? काहीच होणार नाही. काय एखाद्याला बदनाम करता तुम्ही लोक, ते सांगा की. मुद्दामून एखाद्याला बदनाम किती करणार आणि काय मिळणार तुम्हाला बदनाम करून? उद्या तुमची मुलं बाळं आहेत, सगळं काय आहे. उद्या तुमच्या मुलाबाळांना कोणी बदनाम केला आणि तुम्हाला कुणी तुमच्या घरातल्यांना कुणी, आज तुम्हाला नाही भोगायला आलं तर तुमच्या घरातल्यांना कुणालाही भोगायला येतं ते. नशिबाचे भोग आहेत, कर्माचे भोग आहेत, ते चुकत नाही. दुसऱ्याच्या वाटेला जर आपण दुःख आणून दिलं तर तेच दुःख आपल्या वाटेला पण येत असतात कधी नाही कधीतरी. असं नाही की आपण त्याच्या वाट्याला दुःख आणून दिला की आपण त्याच्यातून निसटलो, नाही निसटत आपण त्याच्यातनं. उलट आपल्या वाटेला पण तेवढेच असतात. आपण जे दुसऱ्याला जो खड्डा खोदतो ना, बघा संभव इथं उभा आहे, आता दरवाजा उघडला. आपण जे दुसऱ्याला खड्डा खोदतो ना तर त्याच्यामध्ये आपल्याला पडावं लागतं. तर संभव असं कॅमेरा मी आता याला सोडायची तयारी करूया. तर जाताना म्हटलं करते थोडा ब्लॉग. हे बघा कशी झोपले खाली पिल्लू. पहिली ह्याला सोडून येते. ए चल बाळा, दादाला सोडून येऊया, थांब रे. बरं चालू आहे. आणि हातात पकडायचं म्हटलं ना मोबाईल लय हे लागते बघा. चला म्हटलं ह्याला पहिले सोडून येते. आज तर गाऊनवरती चालले बघा, सोडून येते ह्याला. काय करायचं, जसे आहे दिवस आले तसे काढायचे दादांना. मित्रांनो काय करायचं सांगा बघा. हे बघा ह्याला घेतली आता आणि चालली.
सोडायला. छत्री गेली. याला कसं रेनकोट भिजून जातो आणि मग पावसापाण्यात नदी पण आहे जवळ. नदीमुळे संभवला सोडायला जावं लागतं मला. नदी आहे ना जवळ, त्यामुळे नदीमुळे संभवला एकट्याला सोडू वाटत नाही, सोडायला जायला लागतं आम्हाला. म्हणजे सोडून आले की टेन्शन नाही तिथं असला की. हिला घेऊन असं चालेल. ती पण चालली होती. चल.
जाऊ काय मग?
नको, चल ते इकडं. छत्री घे, छत्री घे. रेनकोट भिजलाय ना, नंतर आणते मी. चल. बघा चालली आता मला सोडायला. चाललंय समोर पण पुढे चाललंय. पाऊसच तसा आलेला बघा, कसा पाऊस आलेला खूप जोरात. आता कमी आलाय पाणी. पायऱ्या पण, पायऱ्यांवरून सगळं पाणी. ते मग आहे का? असू दे, असू दे, चल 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 चल. कसं रे, कॅमेरा पकडायला पण, मोबाईल पकडायला पण येत नाही. असं लांब पकड मोबाईल. बघा चाललोय आता आम्ही संभवला शाळेत सोडायला. पाऊस पावसात दिसतोय मोबाईल. हे बघा असं जायला लागतंय सोडायला. आता ह्याला ट्युशनला सोडते तिथं, तोपर्यंत घरात मग घरचे कामं येऊन करते. परत संभवला 12 वाजता सोडावं जायला लागते शाळेत. परत मग आमची ड्युटी चालूच. मोबाईल कसं पकडा संभव. मी ब्लॉग काढायचं नको म्हणते, म्हणजे काय म्हणजे तर आहे ना मोबाईल असं पकडायला लागते. बघा लाईट पण गेली, वारा काहीतरी पडलं ते बघा लाईट पण गेली आता. काय माहिती. ए चल, मी कुठं दाखव दाखवतो कॅमेरा.
वायर पडली.
ते पोल बिल कसा वापरला ना, पाऊसच तसा.
हे बघ वायर सगळी तिथे.
बघा.
वायर सगळी पडली सगळी.
बघा हे असं कसे हाल काढायचे सांगा बरं मित्रांनो. एका हातात पिल्लूला पकडायचं आणि एका हातात छत्री, तरी संभवने दप्तर घेतलं नाही. एका हातात मोबाईल पकडून ब्लॉग पण काढता येत नाही.
जाते आता, सोडते त्याला ट्युशनला आणि मग येते घरचं काम आवरते. काय करायचं देवा, मला नशिबाला संघर्ष लावला नाही माझ्या. संघर्ष संघर्ष करायचं, किती संघर्ष करायचा? आतापर्यंत सगळ्या गोष्टीचा संघर्ष करत आले. अरे हात दुखतोय लागला. <laughs> चला मित्रांनो, बाय बाय. शंभोचे हात पण दुखायला लागले. तर चला, भेटू परत नंतरच्या ब्लॉगला. Bye bye.